हॅलो फ्रेंड्स, परत एकदा मी एक लाईव्ह एक कॉम्बो सेट मी तुम्हाला दाखवते. फक्त मला सांगा की फोटो क्लिअर दिसतोय का की ब्लर दिसतोय. वन ग्रॅम गोल्डचं हे मंगळसूत्र आहे, बघू शकता. सुंदर असं पिकॉक मंगळसूत्र आहे. क्वालिटी बघू शकता, डिझाईन पण बघू शकता जवळून. मी जवळून झूम करून तुम्हाला दाखवते. थर्टी सिक्स आणि थर्टी एट लेंथचं हे मंगळसूत्र आहे, बघू शकता.
हा राणीहार आहे, हे मिनी एम एस आहे आणि हे हा छोटा नेकलेस आहे. त्यासोबत तुम्हाला झुमकी दिली आहे आणि नेकलेसवरचे हे इयरिंग, हे नेकलेसवरचे इयरिंग पण तुम्हाला दिले आहे. ते राहत नाही आहे तुम्हाला दाखवायला. ठीक आहे, मी तुम्हाला हातात दाखवते. हे नेकलेसवरचे इयरिंग आहेत, बघू शकता. या सेटची प्राइस आहे फाईव्ह थाउजंड रुपीज. तुम्ही ज्वेलर्सकडे जाणार, त्या त्यांच्याकडे तुम्हाला हा संपूर्ण सेट पंधरा हजारच्या वर मिळेल. माझ्याकडे फक्त फाईव्ह थाउजंड रुपयाला मिळेल. Five year guarantee. ज्यांना कोणाला आवडला असेल स्क्रीनशॉट घ्या आणि माझ्या व्हॉट्सअप नंबरला मेसेज करा. कॅश ऑन डिलिव्हरी मिळून जाईल. कॅश ऑन डिलिव्हरीसाठी फक्त कुरिअर चार्जेस जे दोनशे रुपये आहे ते तुम्हाला आधी पे करावं लागेल. कॉम्बो सेटची प्राईस तुम्ही सी ओ डी देऊ शकता. हा राणी हार, हे बिग एम एस. रोज मी तुम्हाला एक कॉम्बो सेट दाखवेल, ज्याला आवडेल त्याने घ्या. याच्यावर बँगल्स पण आहेत, बँगल्स पण आहेत. ॲक्च्युली त्या वर ठेवल्या होत्या म्हणून तुम्हाला दिसल्या नसतील. बँगल्स सुद्धा आहेत या सेटमध्ये, बँगल्स सुद्धा येणार आहेत.
जर व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर मी एक फोटो पण अपलोड करते. कॉम्बो सेटचा फोटो पण मी अपलोड करते, तो तुम्ही बघून घ्या. ॲक्च्युली मी कधी लाईव्ह केलं नाही आहे, त्याच्यामुळे मला तो सेटअप वगैरे ते कॅमेरा ते मला माहिती नाही आहे. मी माझा फोन एका हाताने फोन पकडला आहे आणि एका हाताने तुम्हाला सेट दाखवते. माझा सगळा रिअल व्हिडिओ आहे, कारण माझ्या प्रॉडक्ट माझं प्रॉडक्ट हे प्रॉडक्टची क्वालिटी एक नंबर आहे, त्याच्यामुळे मला कुठलाही फेक कॅमेरा वगैरे बसवायची गरज नाही. माझे माझ्या प्रॉडक्टची क्वालिटी तुम्हाला एक नंबर मिळेल. बाकी डिझाईन तुम्हाला आता ब्लर दिसत असेल तर मी फोटो पाठवेल, त्या फोटोमधून तुम्ही चॉईस करून बुक करू शकतात माझ्या व्हॉट्सअप नंबरला. ठीक आहे, मी प्रयत्न करेल, मी रोज एक व्हिडिओ तुम्हाला दाखवेल, एक सेट दाखवेल. मी प्रयत्न करेल की ब्लर दिसणार नाही. मी उद्यापासून प्रयत्न करेल की जेणेकरून तुम्हाला व्हिडिओमध्ये क्लिअर दिसलं पाहिजे. Good night friends.